नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, तुमच्या TechTadka twenty four by सेव्हनवर. आज आपल्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. म्हणजे विचार करा, टेक जायंट Waymo, जी Google ची सिस्टर कंपनी आहे, आणि फूड डिलिव्हरीची आघाडीची कंपनी DoorDash यांनी हातमिळवणी केली आहे. आता Phoenix, एरिझोनामध्ये तुम्ही ऑर्डर केलेलं फूड आणि ग्रोसरी थेट सेल्फ ड्रायव्हिंग कारमधून तुमच्या दारात येईल. म्हणजे खरं तर Waymo त्यांच्या Robotaxi साठी ओळखले जातात, पण त्यांची नजर नेहमीच नवीन टेक्नॉलॉजीवर असते. त्यांनी आधी यू पी एस आणि उबर सोबत पण डिलिव्हरीचे प्रयोग केले होते. आता DoorDash सोबतचा हा डील मल्टी इयरचा आहे, म्हणजे भन्नाट. कसं काम करणार हे? सोप्पं आहे. तुम्ही डोरडॅशवर ऑर्डर कराल आणि जर तुम्ही Phoenix च्या तीनशे पंधरा स्क्वेअर माईल एरियामध्ये असाल, तर तुमची ऑर्डर थेट Waymoच्या सेल्फ ड्रायव्हिंग जॅगवर आयपेस कारमधून येईल. भय, आता इथे एक ट्विस्ट आहे. ड्रायव्हर नसणार, म्हणजे पूर्णपणे ऑटोनॉमस. तुम्हाला वाटेल की गाडी दारात येईल आणि कोणीतरी दार वाजवेल. तसं नाहीये हो. गाडी येईल, थांबेल आणि तुम्हाला तुमच्या DoorDash ॲपमधून कारच्या ट्रंकमधून तुमचं सामान घ्यायचं आहे. म्हणजे उचललं पिन. DoorDash सुद्धा काही कमी नाही. त्यांच्याकडे स्वतःची Autonomous Delivery bot dot आहे आणि सर्व रोबोटिक्स सोबत पण ते लॉन्च असलेलं काम करत आहेत. पण या Waymo पार्टनरशिपमध्ये डायरेक्ट डोरडॅशचा डॉटचा वापर नाहीये. हा एक मोठा प्रयोग आहे. Waymo आणि डोरडॅशसाठी हा लास्ट माइलचा अनुभव कसा असेल, ग्राहक स्वतः कारमधून सामान घ्यायला तयार होतील का, हे बघणं महत्वाचं ठरेल. David Richter, V P at DoorDash म्हणतात की यामुळे ग्राहकांना एक न्यू आणि डिलाइटफुल एक्सपिरियन्स मिळेल आणि लोकल कॉमर्सचं फ्युचर पण वेगळं असेल. तर मंडळी, सेल्फ ड्रायव्हिंग डिलिव्हरीचं फ्युचर आपल्या दारात उभं आहे. काय वाटतं तुम्हाला? पुणे कधी येणार ही सेवा? कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत TechTadka बघत रहा. बाय.